सुरुवातीला आपण सगळं नांगरट करून घेतली. त्याच्यानंतर आपण 4 ते 4.5 फुटाचे बेड आपण इकडं पाडू शकतो. भातामध्ये 4.5 फूट अत्यावश्यक आहे, पण आपल्याकडं आपण मिरचीचे बेड पाडतो 4 फुटाचेच आहे आपल्याकडं. आपल्या इकडं अद्रकीचे बेड पाडतो 4 फुटाचेच. तर ते तसे बेड पाडून घेतले. त्याच्यानंतर आम्ही शेणखत देऊन घेतलं तिथं. मी स्वतः उभा होतो त्या ठिकाणी. एकदा शेणखत देऊन घ्यायचं. दादांनी आम्हाला तसं त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं सगुणा बागेत. मे 2019मध्ये आम्ही गेलो होतो स्वतः माझे शेतकरी आणि मी. मग त्या ठिकाणी तशी ती जमीन निवडली जी चिब्बड होती, तिथं घासघूससुद्धा यायचं नाही, एकदम पाणी असं वरच दिसायचं, पाणी जिरायचं नाही मध्ये पाऊस पडल्यावर, एकदम कडक रान, एकदम भेगा पडलेलं रान, असं रान ते. तर त्या जमीनमध्ये आपण सुरुवातीलाच ह्या पद्धतीनं बेड पाडून घेतले, नांगरट करून शेणखत टाकून घेतलं, बेडवर शेणखत टाकलं, परत हा प्लॉट आणि ते शेणखत सगळं मिक्स करून घेतलं बेडवर, परत बेडची उभारणी व्यवस्थित करून घेतली. बेडचं महत्त्व आता बघा, परशुराम भोनी आणि अनिल भोनी फार छान प्रकारे सांगितलं. म्हणजे जसं एखाद्या जमिनीचा पाया जसं आपल्याला व्यवस्थित करावा लागतो, तसं हा बेड म्हणजे SRTचा पाया आहे हे तुम्ही समजा. त्याच्यामुळे त्याची तशी निगा आणि तशा प्रकारचा बेड, तशा उंचीचा बेड, तशा रुंदीचा बेड, ह्या सगळ्या गोष्टी शेणखतसुद्धा टाकायला पाहिजे. हां, अनिल म्हणून सांगितलं की नसेल तर मग तुम्ही आपल्याला तेचमुळं आपण तिथं कुजू शकतो, ठीक आहे, चालेल एखाद दिवस. पण मला असं वाटतं स्वतःला की शेणखत जर असेल आपल्याकडं तर 1 एकरपासून सुरुवात करा, एकदा शेणखत द्या, कमीत कमी 20 वर्ष, जास्तीत जास्त 40 वर्ष आपला बेड मोडायचा नाही आहे. फॉरेनमध्ये तसे 40-40 वर्षापर्यंत बेड आहेत आणि त्याला फॉरेनमध्ये ते परमनंट रेस बेड म्हणतात. तर आपल्याकडे 20 वर्षापर्यंत दादांनी सांगितलं आहे, पण जसं परशुराम बोलले की बुवा कायम बेड ठेवलं तर काय हरकत आहे, बरोबर आहे ना, कायम पण तुम्ही बेड ठेवू शकता. तर तशा पद्धतीनं ह्या काळ्या जमीनमध्ये आपण बेड पाडून घेतले आणि आता 5 वर्ष आणि नवं पीक आहे त्या शेतकऱ्याचं. जमीन कडक नाही झाली भाऊ, जमीन भुसभुशीत आणि मऊ झाली त्या ठिकाणी. तुम्ही हा आता असा हात टाकला ना तर एकदम असं मऊ जमीन अशी एकदम बुकटी झालेली पावडरची अशी जमीन आता बाहेर येते आणि जमिनीचं क्रॅकपणा पण कमी झाला, जमिनीची पाणी धारण करण्याची क्षमता वाढली, जमिनीला त्या सुगंध आला आणि अशी जमीन कडकच होत नाही याच्यात, जमिनीचा मऊपणा होतो, जमिनीमध्ये पाणी मुरतं आणि जमिनीचा ओलावा पण टिकून राहतो बेडमुळं. आता ह्या वर्षी दुष्काळामध्ये आता ह्याच ठिकाणचा प्लॉट आहे, हेच आता गणेश भाऊंचे भाऊबंद गट नंबर 7 आहे, बरोबर आहे ना, आपला 7 नंबर हा. आणि ह्याच गट नंबर 7मध्ये हलकी जमीन, अति रेताळ आणि दगड मुरमाड जमीन आहे कंप्लीट. तर ह्या जमिनीची पाणी धारण करण्याची क्षमता वाढली, कारण 2020 पासून हे त्या पद्धतीने SRT पद्धतीने शेती करतात आणि पारंपरिक पद्धतीमध्ये ह्याच गटामध्ये ते त्या जमिनीमध्ये आता दुष्काळ होता यावर्षी, तर ते होरपळून गेलं होतं ते रान. म्हणजे मला तर असं वाटतं 10 क्विंटलसुद्धा त्या शेतकऱ्याला एकरी उत्पन्न झालेलं नाही आणि तेच भाऊंना 38 क्विंटल झालं एकरी, म्हणजे किती पट उत्पन्न वाढलं हे समोरच उदाहरण आहे आपल्या.
समोरच उदाहरण आहे. त्याच्यामुळं काळ्या जमिनी, चोपनाट जमिनी, खळगट जमिनी, पाणथळ जमिनीमध्ये SRTसाठी त्या एक वरदान आहे आणि अशा शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे. एक उदाहरण मी सांगतो तुम्हाला, संजय डमाले ज्या वेळेस ते SRT करत नव्हते तर त्यांचं शेत पाण्यात राहतं 2 महिने, कारण त्यांच्या शेताच्या वर पाझर तलाव आहे. रमाबादचे शेतकरी आहेत, आदरणीय मोठे साहेबांनी पण व्हिजिट तिथं त्या ठिकाणी केलेली आहे. तर त्यांना तुम्हाला पटणार नाही कदाचित, त्यांना विचारा, 3 एकरमध्ये त्यांना 1 क्विंटल 9 किलो कापूस झाला होता. आणि ज्यावेळेस आमची त्याची भेट झाली आणि त्यांनी बेडवर SRT पद्धतीने शेती करायला सुरुवात केली तर त्यांना 3 एकरमध्ये 36 क्विंटल कापूस झाला. म्हणजे हे SRTचं हे आपल्या म्हणजे उदाहरण आहे. पाणी होतं बेडमध्ये खाली, हा पाणी होतंच, पाझर तलाव भरला, पाणी होतं, तरी देखील म्हणजे हा फायदा आहे. म्हणजे SRT तंत्रज्ञानामध्ये जरी जास्त पाऊस पडला तरी शेतकऱ्याचं नुकसान होत नाही, त्या चरावाट्यात ते जास्तीचं पाणी निघून जातं. आणि आता ह्या वर्षी दुष्काळ होता तरी त्या ठिकाणी तो पाऊस पडला, त्या ठिकाणी तो मुरला, त्या ठिकाणी तो जिरला आणि त्या बेडमध्ये वापसा कंडिशन आणि ओलावा सतत टिकून राहिला. आणि हे SRTचा फायदा आहे. आणि भविष्यासाठी तुम्हाला मी सांगतो का जमिनीचं आरोग्य हे भविष्यासाठी फार महत्त्वाचं असणार आहे. कारण आपण बघतो 30 वर्षापूर्वी 3% जमिनी सेंद्रिय कर्ब होता. जशी आपण खोलगट नांगरट करत गेलो ट्रॅक्टरद्वारे तर तसा शेतकरी तो खोल चालला. माझं भाषा समजली तुम्हाला? कारण काय झालं की आता हवामान बदल, आता हवामान बदलमुळे काय झालं की वाढतं तापमान, जशी खोलगट नांगरट केली तर तो सेंद्रिय कर्ब हवेत तो स्थिरावू लागला आता जमिनीतून, कारण जमीन एक्सपोज झाली ना सूर्याला, तापमानाला. आणि त्याच्यानंतर जीवाणू एवढ्या तापमानात राहतील का हो? गेले सगळे जीवाणू. आणि जीवाणू जिवंत ठेवणं म्हणजे जीवाणू जर जिवंत जमिनीत असेल तर तुमची जमीन जिवंत समजा. जेवढी जमीन झाकलेली तेवढं आपल्याला जमिनीसाठी फायदा आहे. म्हणजे आताच अनिल बोलले होते का नागरटीसारखे अत्याचार जमिनीवर करू नका, म्हणजे भूमातेवर नागरटीचे अत्याचार आता इथून पुढं करू नका, नांगरट थांबवा, ही काळाची गरज आहे. आता आपण आता सुरुवातीला शिकलो, जमिनी आपल्या सेंद्रिय पदार्थांना समृद्ध होत्या, तसं तसं ते पीक मिळत गेलं आपल्याला. पण आज आपली परिस्थिती ज्यावेळेस 30 वर्षापूर्वी 3% सेंद्रिय कर्ब जमिनीत होता तो आज 0.30% आहे आता. याचा विचार करा, म्हणजे कालांतराने ह्या जमिनी आता नापिकी होती. काही जमिनीचा सेंद्रिय कर्ब झिरो होईल ना, झिरो झाला तर त्या जमिनी नापिकी होती. मग जमीन जर आपल्याला समृद्ध ठेवायचं असेल त्या भूमातेला मग आपलं काही देणं आहे, मग ते प्रत्येक पीक आपण कापून घ्यायला पाहिजे. त्या पिकाचे खोड, पिकाचे मुळं आणि तणांचे मुळं, म्हणजे यांचा ज्यावेळेस पिकांच्या मुळांचा बाजार आणि तणांच्या मुळांचा बाजार जमिनीत जेवढा जास्त राहील भूगर्भात तेवढं ती जमीन सशक्त होईल, कारण ते जीवाणूचं खाद्य आहे.
काही जीवाणू त्याला कुजवतात आणि काही जीवाणू अन्नरसाचा पुरवठा आपल्या पिकाला करतात. हे समजून घ्या तुम्ही. हे शास्त्र आहे, हे सूक्ष्मजीवाचं एक शास्त्र आहे आणि हे तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही याच्यामध्ये 100% सक्सेस झाला असं तुम्ही समजा. मग भूमातेला आपलं हे देणं गरजेचं आहे आणि भूमाता सशक्त करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं सगळ्या जमिनीमध्ये आता हे आपल्याला याचं यश आपल्या लक्षात आलं आहे की कमी पावसातसुद्धा, दुष्काळातसुद्धा आपल्या SRTचं पीक अत्यंत चांगलं येतं आणि शेतकऱ्याला उत्पादन दिलेलं आहे. जास्त जमिनी झाल्या म्हणजे जास्त पाऊस झाला तर त्या जमिनीमध्ये सुद्धा आपल्याला पिकाचं उत्पन्न आपल्याला नुकसान झालेलं नाही आहे. आणि एक लक्षात ठेवा, आता तुम्ही अतितीव्रतेचा पाऊस पडू लागला कमी कालावधीमध्ये, हे सुद्धा हवामान बदलाचा परिणाम आहे. आणि कमी वेळेमध्ये जास्त तीव्रतेचा पाऊस पडणं म्हणजे शेतीसाठी नुकसानकारक आहे. अशा जमिनी वाहून गेल्या पूर्ण सगळ्यात, अशा काही काही मी पेपरात वाचलं की वाहून गेला पूर्ण सुपीक थर पूर्ण वाहून गेला. आणि याच्यामध्ये कसं नांगरट जर करायची नाही आपल्याला तर जमीन वाहून जातील का आपल्या? म्हणजे आपल्या भूमाते माती आपल्या शेतातच पाहिजे, म्हणजे शेतातली माती शेतात आणि शेतातलं पाणी शेतात जिरवणं ही काळाची गरज आहे. हे तुम्ही ओळखा. आता जेवढी जमीन सशक्त राहील पुढच्या काळामध्ये तेवढं ते पीक आपल्याला चांगलं येईल. थोडक्यात सांगायचं म्हणजे जर जमीन तुमची बलवान असेल तर ते पीक पैलवान होईल आणि पीक पैलवान झालं तर शेतकरी धनवान होईल, म्हणजे त्याला जास्त उत्पादन मिळेल. हे समजून घ्या तुम्ही. एक शास्त्र आहे. सुरुवात 1 एकरपासून करा, जसा अनुभव तुम्हाला वाढेल खरंच याच्यात फायदा आहे, मग तसं हळूहळू हळू क्षेत्रात वाढ करत चला. मी आमच्याकडे सगळे आकडेवारी आहेत, कमीत कमी 15 ते 17 हजार रुपये वाचतात बरं का आपले दरवर्षी. आमच्याकडं सगळं याचं अर्थमॅटिक आहे आणि सगळ्या प्लॉटचे आमच्याकडे डाटा आहे, हे समजून घ्या तुम्ही. आणि उत्पादनामध्ये पहिल्याच सीझनमध्ये कमीत कमी 1.5 पट्टे वाढ, 1.5 पट वाढ आहे आणि जास्तीत जास्त किती पट वाढ होईल याचा अंदाज नाही बरं का, मी परत सांगतो तुम्हाला इथं आज तुम्हाला अनुभव येईल तुम्हाला. हे सगळे विद्यापीठाचे रेकॉर्ड ब्रेक होणार आहेत यासाठी मध्ये. एवढं उत्पन्न तुम्हाला मिळालेलं मिळणार तुम्हाला. 44 क्विंटल एकरी उत्पादन आपल्याला मक्याचं मिळालेलं आहे कोरडवाहूमध्ये. आणि कोरडवाहू क्षेत्रामध्ये कापसाचं कोरडवाहूमध्ये बरं का 15 क्विंटल एकरी उत्पादन मिळालेलं आहे आपल्या भागात. आणि सोयाबीनचं 15.5 क्विंटल एकरी उत्पादन आपल्याला मिळालेलं आहे आणि हरभरा 12 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन मिळालेलं आहे. 50 ते 60% आपल्याला मजुरीची बचत ह्या पद्धतीमध्ये हमखास होते. मजुरी वाचते, मजुरीच्या दारात गरज नाही आपल्याला जायची, ट्रॅक्टरवाल्याकडे जायची गरज नाही, बैलाचं काम नाही. आज आपल्याला मजूर नाही, त्याच्यामुळे आता बघा तुमच्याकडं गाई ढोरं गुरं म्हशी बैल किती आज, हे विचार करा ना.
म्हणजे अशा परिस्थितीला सगळ्यावर मात करणारं हे तंत्रज्ञान म्हणजे SRT तंत्रज्ञान होय, हे तुम्ही लक्षात घ्या. पिकाला तुम्ही गादी करा, ते पीक तुम्हाला गादीवर बसवेल, असं मी प्रत्येक वेळेस सांगतो, हे लक्षात घ्या. मग गादी पिकासाठी महत्त्वाची, मग तुम्ही गादीवर बसाल. गादी म्हणजे बेड, थोडक्यात आमच्या भाषेत बेड, तुमच्या भाषेत गादी, हे तुम्ही समजून घ्या आता. तर हे तंत्रज्ञान याच्यामध्ये एकही तोटा नाही आहे, सगळे फायदेच फायदे आहेत. वेळेची पण बचत आहे, भूमाता पण आपली सशक्त होते, उत्पन्नात वाढ होते, खर्चात फार मोठ्या प्रमाणात बचत होते. आता तुम्हाला एक रबीचं एक उदाहरण सांगतो. ज्या शेतकऱ्यांनी डॉलर हरभरा पारंपरिक पद्धतीने पेरलेला आहे, कमीत कमी 10% मर आहे त्याच्यात. आणि SRT पद्धतीने पेरलेला हरभरा कुठलाही शेतकरी असो तो, त्याच्या शेतात मला मर दाखवतो. हां, मग हे कशाचं कारण आहे? मग तुम्ही हे समजून घ्या ना. आणि सगळ्या शेतकऱ्याला सांगा, पहिले भावबंधाला सांगा, शेजाऱ्याला, म्हणजे तो ट्रॅक्टरनं बैलानं बांध करणार नाही तुमचा, तुमचं गोडी राहील त्याच्यात. ट्रॅक्टर चालवायचं आणि बैल चालवायचं बांध करेल का तो? बांधावरूनच भांडणं जास्त आहे आज, तर तो बांध करणार नाही, त्याला सांगा आधी, मारामाराच होणार नाही ना. तर हे तंत्रज्ञान असं आहे, शेतकऱ्याला सुखी समृद्धी करणार आहे. सर्वांनी याचा अवलंब करावा, एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.